सरपंच Santosh Deshmukh हत्या आणि खंडणी प्रकरणात मकोका लागलेल्या विष्णू चाटेचा फोन अजूनही तपास यंत्रणांच्या हाती लागलेला नाहीये. तर दुसरीकडे सुदर्शन घुलेच्या मोबाईलमध्ये नेमकं काय आहे याविषयीची माहितीही पोलिसांना मिळालेली नाही. हत्येच्या आधी मारहाण करताना व्हिडिओ काढले गेले, व्हिडिओ कॉल्स करण्यात आले अशी माहिती पोलिसांना मिळाली आहे. त्यामुळे या प्रकरणात गुन्हा दाखल असलेल्या आरोपींचे मोबाईल फोन्स हे महत्त्वाचा पुरावा ठरू शकतात. खंडणी, अपहरण आणि हत्या या तिन्ही प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेला काल बीडच्या विशेष मकोका न्यायालयानं 31 जानेवारीपर्यंत 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. SIT कडून त्याच्या पोलीस कोठडीसाठी अर्ज करण्यात आला होता. त्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयात सुनावणीकरता हजर करण्यात आलं होतं. न्यायालयात डिजिटल पुराव्यांच्या तपासासंदर्भात चौकशीसाठी सुदर्शन घुलेच्या 10 दिवसांच्या कोठडीची मागणी केली होती. मात्र न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. न्यायालयात नेमका काय युक्तिवाद झाला, कोणत्या डिजिटल पुराव्यांसंदर्भात वाच्यता करण्यात आली आणि आता पुढच्या 5 दिवसांमध्ये SIT नेमका काय तपास करणार याविषयी माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. आजवर समोर आलेल्या माहितीनुसार 6 डिसेंबर रोजी अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणावरून झालेला राडा हे संतोष देशमुखांच्या हत्येचं मूळ कारण असल्याचं आढळून आलंय. मात्र Sudarshan Ghule हा सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील असा एकमेव आरोपी आहे जो या प्रकरणाशी संबंधित खंडणी, अपहरण आणि हत्या या घटनांमध्ये प्रत्यक्ष सहभागी असल्याचे दिसून आलं आहे. त्यामुळेच तो या प्रकरणातील मुख्य धागा समजला जातोय. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीद्वारे या प्रकरणातील सगळ्याच गोष्टींची उकल होऊ शकते असं बोललं जातंय. त्यामुळे Sudarshan Ghule याच्या पोलीस कोठडीसाठी SIT कडून अर्ज करण्यात आला होता. त्याच संदर्भात Beed न्यायालयात झालेल्या सुनावणीसाठी तपास अधिकारी अपर पोलीस अधीक्षक किरण पाटील, सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे तसेच आरोपीचे वकील अनंत तिडके हजर होते. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर 31 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली. तसेच SIT कडून सुदर्शन घुलेचे 2 मोबाईल फोन्स जप्त करण्यात आले होते. त्यापैकी एका मोबाईलचे लॉक ओपन झालेले नसून आरोपीकडून मोबाईलचे लॉक ओपन करून घेणे अत्यंत आवश्यक आहे असे सांगण्यात आले. तसेच दुसऱ्या मोबाईलमधील सर्व डेटा हस्तगत करण्यात आला असून या डेटा आधारे पुढील तपास करण्यासाठी पोलीस कोठडीची गरज असल्याचेही न्यायालयात सांगण्यात आलं. न्यायालयात युक्तिवादादरम्यान तपास अधिकारी अपर पोलीस अधीक्षक किरण पाटील यांनी सांगितले की आरोपी सुदर्शन घुलेच्या मोबाईलमधील डेटा हस्तगत करण्यात आला असून त्याचे विश्लेषण आवश्यक आहे. या डेटामधून काही महत्त्वाच्या बाबी समोर येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पुढील तपासाला मदत होईल. याशिवाय पोलिसांच्या ताब्यात असलेल्या आरोपीच्या दुसऱ्या मोबाईलचे लॉक अद्यापही उघडलेले नाही. त्या मोबाईलमध्ये Santosh Deshmukh हत्या प्रकरणासंदर्भातील महत्त्वाचा पुरावा असण्याची दाट शक्यता आहे.
त्यामुळं त्या मोबाईलचे लॉक उघडण्यासाठी तसेच आरोपीच्या मोबाईल डेटावर आधारित चौकशी करण्यासाठी तसेच इतर महत्त्वाच्या पुराव्यांची पडताळणी करण्यासाठी पोलीस कोठडी आवश्यक आहे, असे त्यांनी सांगितले. सरकारी वकील ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी युक्तिवाद करताना म्हटलं की आम्हाला डिजिटल पुराव्यांचा अधिक अभ्यास करायचा आहे. आरोपींच्या मोबाईलमधील डेटा आणि दुसऱ्या मोबाईलचे लॉक उघडणे हे तपासाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. या डेटाच्या आधारे हत्येच्या कटाचा उलगडा होण्याची शक्यता आहे. पोलीस कोठडीविना आरोपीकडून महत्त्वाची माहिती मिळवणे कठीण होईल. आरोपीकडून मोबाईल डेटा आणि अन्य माहिती मिळाल्यास प्रकरण जलद सोडवता येईल, असे कोल्हे यांनी स्पष्ट केले. तसेच यावर आरोपीचे वकील अनंत तिडके यांनी तपासाच्या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. तपास यंत्रणा जाणीवपूर्वक या प्रकरणाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी तसेच प्रकरण कायम चर्चेत राहण्यासाठी हे सर्व करत असल्याचा युक्तिवाद त्यांनी केला. ते म्हणाले की आरोपीचा मोबाईल 14 दिवसांपासून पोलिसांच्या ताब्यात आहे. यापूर्वीच मिळालेल्या माहितीवर तपास का झाला नाही? आता पुन्हा तपासाची गरज का आहे? आरोपीकडून जप्त करण्यात आलेला मोबाईल पोलिसांच्या ताब्यात असल्यानं तो आधी तपासला गेला पाहिजे होता. इतक्या दिवसानंतर आता पुन्हा कोठडीची मागणी कशासाठी? Santosh Deshmukh यांची हत्या झाली त्याच्या काही तासानंतरच पोलिसांनी जे वाहन ताब्यात घेतलं त्यातच हे मोबाईल आढळून आले होते. इतके दिवस हे मोबाईल पोलिसांच्या ताब्यात आहेत, तर त्यांचा तपास आतापर्यंत का पूर्ण झाला नाही, असे अनेक सवाल आरोपींच्या वकिलांकडून उपस्थित करण्यात आले. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयानं अखेर सुदर्शन घुलेला 31 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली. सुदर्शन घुलेच्या चौकशीतून Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील धागेदोरे हाती लागणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.